नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तिष्टी येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील तिष्टी येथे शंकरराव पाटील निंबाळकर व नामदेव पाटील निंबाळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विदर्भ रत्न रामराव महाराज ढोक यांचे कीर्तन व प्रवचन झाले. यावेळी ढोक महाराज यांनी सांगितले की संतांचे पाय ज्या गावात पडते ते गाव संकटमुक्त होते. म्हणून संतांच्या सहवासात राहावे व संतांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे आचरण करावे, तरच जीवनात खरी मुक्ती मिळते. यावेळी ह.भ.प. सोपान महाराज काळबांडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर ह.भ.प. ईश्वर महाराज उईके, ह.भ.प. देविदास महाराज नवळे, मृदंगवादक प्रशांत महाराज गायकवाड, रोशन महाराज केवटे, हार्मोनियम वादक विनायकराव नागमोते, रवींद्र महाराज कडू, रंजन भुजाडे, ईश्वर कुंबरे, प्रवीण निंबूरकर, प्रदीप तावडे, दीपक डेहनकर, श्रावण करोती, सतीश वानखेडे, सूर्यभान दुर्वे, अभय चिंचूरकर, संस्कार निंबुळकर, हर्षल मांडवगडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन निंबाळकर परिवार यांच्याकडून करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या शेवटी महाभोजन देण्यात आले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.